आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आमचे नेते, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील, तसेच आपले मंत्री अनिल भाईदास पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत आता महायुतीच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आपल्या जिल्ह्यातनं सर्व माझे बंधू भगिनींनो, सर्व पत्रकार मित्रांनो, मला असं वाटतं की समोरच्यांना आज धक्का तर बसलाच असेल आपली एवढी गर्दी बघून, कारण की आज एवढं ऊन असून सुद्धा आपण भर दुपारी एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला दोघींना आशीर्वाद देण्यासाठी आपण लोक आज इथे उपस्थित आहात. समोरचे लोक आज कितीही मुद्दे घेऊन पुढे येत असतील किंवा आज कितीही सांगत असतील की 10 वर्षात आम्ही काही केलं नाही, पण ह्या जनतेला माहीत आहे, या संपूर्ण देशातल्या जनतेला माहीत आहे, आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे की ह्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय कामं केले. आज जे विरोधक इथे टीका करतात की 10 वर्षामध्ये रक्षाताईंनी काही काम केलं नाही, पण मी त्यांना आठवणीने सांगेल की ह्या 10 वर्षामध्ये, या मागच्या 5-6 वर्षामध्ये तुम्ही ज्या रस्त्यावरनं 100च्या स्पीडने गाडी तुमची पळवतात, हा रस्तासुद्धा आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून इथे आलेला आहे. आज ज्या तुम्ही इथे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतात, जे आज विरोधकांच्या बाजूने बोलतात की शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, पण मी त्यांना आठवण करून देईल, जेव्हा राज्यामध्ये तुमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांना तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करायची वेळ तुम्ही लोकांनी आणली होती आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, गुलाबराव असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन करून शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून दिला होता. आज मुद्दे काही जरी ते समोर आणत असतील, पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, आपले जिल्ह्याचे नेते असतील, यांच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये खूप विकासाचे कामं केले आहे. आणि ही निवडणूक फक्त स्थानिक विषयाला घेऊन नाही, तर ही निवडणूक ह्या देशाच्या विकासासाठी आहे, ह्या देशाचा विकसित भारत करण्यासाठी आहे. आणि आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आहे की ही निवडणूक फक्त स्मिताताई आणि रक्षाताईला जिंकवायसाठी नाही, तर ही निवडणूक या देशाच्या विकासामध्ये आपल्याला सहभागी होण्यासाठी आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी इथे संकल्प करून जायचं आहे की आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशाचं जे स्वप्न बघितलेलं आहे की 2047ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष पूर्ण होणार आहे आणि जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा आपल्या सगळ्यांना सुद्धा अभिमानाने सांगता आलं पाहिजे की त्यावेळेस आम्ही विकासाला मत दिलं होतं, त्यावेळेस आम्ही मोदी साहेबांना मत दिलं होतं, म्हणून आज आमचा भारत हा विकसित भारत आहे. आज समोरच्यांकडे मुद्दे नाही. जसं आज इथे मंगेश दादांनी सांगितलं, संजय राऊत साहेबांनी आमच्यावर टीका केल्या, पण मी त्यांना नक्कीच सांगेल की इथे जळगाव जिल्ह्यातली महिला सुद्धा ही कमी नाही आणि नक्कीच या येणाऱ्या 4 जूनला मतदानाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना दाखवून देऊ की आम्ही आज दोघी आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मताने निवडून येऊ. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघी जणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या जळगाव जिल्ह्याचा अजून पाहिजे तेवढा विकास आम्ही करणार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करते की येणाऱ्या 13 तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या गावातनं, आपल्या घरातनं 100% मतदान हे कमळ ह्या निशाणीवर कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते. एवढं बोल इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.